ऐका, सावधान शब्द ऐकलाय ना तुम्ही सर्वांनी? सावधान. इथं फक्त ऐकलं नाही, कोणा कोणाला अनुभवी असं वाटते. 99% सगळ्यांनाच अनुभव आहे. सावधान सावध सावधान वाचे वदा नारायण. 10 वर्ष बालपण, 20 वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैचा सावधान. सावध सावधान वाचे वदा नारायण. 10 वर्ष आपले बालपणात जातात, 20 वर्ष तारुण्यपणात जातात, भक्ती कधी करणार? पुढे ऐका. 30 वर्ष होती दार पुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैचा परमार्थी. सावध सावधान वाचे वदा नारायण. 30 वर्ष झाले की बायको पुत्र मागे मागे पुढे असतात, त्यांच्याकडे लक्ष, परमार्थ कधी करणार? रामदास स्वामी पुढे जाऊन काय सांगतात? 40 वर्ष झाली, डोळ 40 आली, डोळ्यास भुरळ पडली, कैसे दूर आणि जवळी. सावध सावधान वाचे वदा नारायण. 40 वर्ष झाल्यानंतर डोळ्याला चष्मा लागतो. आता तर 2 वर्षाच्या लेकराला चष्मा दिसायलाय. कशाचे परिणाम आहेत? परिणाम कशाचे?
मोबाईल.
मोबाईलचे. मी सांगण्याच्या आधी सगळ्यांच्या तोंडातून निघाले मोबाईलचे परिणाम आहेत. बघा एवढा दुष्परिणाम होतो या मोबाईलचा. 40 वर्ष झाली, डोळा 40 आली, डोळ्यास भुरळ पडली, कैसे दूर आणि जवळ. अहो जवळच का दूरच काही समजतच नाही. मग देवाचा चेहरा कधी पाहणार तुम्ही? देवाचं सुंदर असं मुख पाहणार कधी? पुढे जाऊन रामदास स्वामी काय म्हणतात? 50 वर्ष झाली, 50 वर्ष होती, श्याम केस शुभ्र होती. अहो 50 वर्ष झाल्यानंतर का होते सांगते.
50 वर्ष होती हलती दातांच्या पंगती, श्याम केस शुभ्र होती, त्यासी म्हातारा म्हणती, सावध सावधान वाचे वदा नारायण. 50 वर्ष झाल्यानंतर माणसाचे दात दाढ हलायला लागतात, केस पांढरे शिपट होऊन जातात, तरी सुद्धा बघा किती कसे लोक कसे निघाले सांगते. अहो डाय लाव लाव केस काळे करायले, मी काय त्या डायच्या विरोधातली नाही, लावा तुम्ही लावा, परंतु ही काय लावायची जागा आहे? डाय लावायची जागा आहे? कुठे डाय लावा काय नाही ही सुद्धा कळलं पाहिजे हो. केस तर डाय लावतेच, परंतु ती डाय लावल्यानंतर 15 दिवसात उघड उघड पडतंय, मधातूनच कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो,
लाल पांढरा लाल पांढरा.
मधातूनच कमी दाबाचा पट्टा उत्पन्न होतो लगेच. ती काय डाय लई दिवस राहते होय? 50 वर्ष तर इथंच जातात, परमार्थ कधी करायचा? साठीची बुद्धी नाठी, मग हाताली काठी, वसवस लागे पाठी, त्यासी हसती काराटी, सावध सावधान वाचे वदा नारायण. साठीची बुद्धी कशी असते हो, कुठं काय ठेवलं ही समजत नाही. चष्मा दिला सुनाकडं ती ओरडे ती लोकाला, अरे बाबा चष्मा कुठं टाकून दिलास, असली बुद्धी होती 60 वर्षाला. मग देवाचं चिंतन कधी करायचं? त्यालाच तर हसतात ना, ए म्हातारे पचका कुणाचा उडवतात लेकर, लहान लेकर कुणाची चीड घेतात? म्हाताऱ्यावांची. मग तेव्हा वसवस पाठी लागते, काय कार्टे मला हसायला लागलेत, काय काय म्हणतात त्या कार्ट्यावांना, म्हणतो की नाही कार्टे आपली मजा घेतात की नाही. मग 60 वर्ष झालं परंतु हे परमार्थच नाही केला, मग परमार्थ करायचा कधी? पुढे चलून रामदास स्वामी काय म्हणतात, मग 70ची झाली रचना, बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवाना, सावध सावधान वाचे वदा नारायण. 70ची रचना झाली हो, बसल्याने उठवेना, उठल्याने बसवेना, परमार्थ कधी करावा? आता आता तर 70 वर्ष बी जगनात लोक. पुढे चलून रामदास स्वामी काय म्हणतात, 4 20 मिळून 80, मग तो झाला अपयशी, पाण्याविन मछली जैसी, जीव होतो कासवीसी, सावध सावधान वाचे वदा नारायण. 4 20 मिळून 80. आता तुम्ही 4 आणि 20 मिळून 80 कस काय? 20 20 चे 4 टप्पे करा, ते मिळून 80 होते. मग 80 वर्ष झाल्यानंतर अपयशी झाला होतो, मग तवा काय करून, तवा म्हणून काय फायदा आहे? आपण परमार्थ केला असता तर किती सुख भेटलं असतं हो, आतापर्यंत ही पाळी झाली नसती, तवा कळून काय फायदा?
ते कसं घराला आग लागल्यानंतर विहीर खोदण्याचे परिणाम नसतात का, ती तशी गोष्ट होत्या. मग त्याच्यासाठी परमार्थ पहिल्यापासूनच केला पाहिजे. पुढे जाऊन रामदास स्वामी काय म्हणतात, मग वर्ष झाली 90 बोलवे नाही एक शब्द, श्री पुत्र म्हणे प्रसिद्ध, आता तोडा संबंध, सावध सावधान वाचे वदा नारायण. 90 वर्ष झाल्यानंतर वाचा बंद पडते, वाणी बंद पडते, काय बोलावं माणसाला समजत नाही, माणूस राहिलाच नाही असं असतं. आता तर तेवढं पण नाही, परंतु 90 वर्ष झाल्यानंतर ही अवस्था होते माता माऊली. ही अवस्था झाल्यानंतर कळून काय फायदा हो, कळायचं तेव्हा नाही कळालं ना, आता कळून काय फायदा. रामदास स्वामी पुढे चलून म्हणतात, एक शतक पूर्ण.